गुरुजी बदल्या, मनमानी व त्यातील घोळ. गुरुजी नामाला फासला काळीमा. शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यात शिक्षणाचा बट्ट्याबोळ. मुख्याध्यापक चक्क एक वर्षापासून गायब, पगार मात्र सुरू. शिक्षक शाळा सोडून भाजतोय राजकीय पोळ्या. शिक्षणाधिकारी साहेब, विद्यार्थ्यांचं भविष्य जातंय अंधारात. भारतीय जीवनशैलीत शिक्षक हे सदैव मुख्य भूमिकेत असतात, ज्यात मुलांना चांगल्या संस्काराची घडण असो किंवा विद्यार्थ्यांना यशस्वी करण्यासाठी उत्तम दर्जाचे वर्ग देणे, या सगळ्या बाबींमुळे गुरुजी हे प्रत्येक विद्यार्थ्यांचा आराध्यस्थानी असतात. मात्र वर्धा जिल्ह्यात गुरुजी या नामाचा चक्क शिक्षकांद्वारे अपमान केल्याचे चित्र दिसून येत आहे. आष्टी तालुक्यातील साहूर गावात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे विचारांवर कार्यरत असणाऱ्या हुतात्मा विद्यालयातील मुख्याध्यापक विशाल धारणे चक्क गेल्या एक वर्षापासून शाळेत आलेला नसताना लिपिकाला घरी बोलावून पगारपत्रांवर स्वाक्षऱ्या करीत संस्थेचे संस्थापक भरत वांजरा यांच्या आशीर्वादाने पगार पूर्ण घेत विद्यार्थ्यांना वाऱ्यावर सोडले, ज्यामुळे विद्यार्थ्यांसह पालकांमध्ये मुख्याध्यापक हरवले की काय असा भ्रम निर्माण झाला. तर येळाकेळी येथील यशवंत महाविद्यालयातील श्याम वानखेडे हे शिक्षक देखील मनमानी कारभार करीत शाळेत न येता सिंदी रेल्वे येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालकपदी कार्यरत असल्याने शाळेत हजेरी लावून आपल्या राजकीय पोळ्या शेकत असतात, तर कधी स्वतःच्या शेतात जाऊन आपले काम बघतात, ज्यामुळे येथील विद्यार्थीसुद्धा त्रासात आलेले आहेत. ज्यामुळे येथील विद्यार्थी त्रासात असले तरी वानखेडेंचा पगार हपकवणे हा सुरूच आहे. असा सगळा प्रकार असताना जिल्ह्यात शिक्षकांच्या बदल्यांचे वारे वाहत आहेत आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणावर आजारपणाचे बोगस प्रमाणपत्र तसेच अंतराचेही बोगस प्रमाणपत्र जोडले गेले. आश्चर्याची बाब ही की या प्रमाणपत्रांना खुद्द कार्यकारी अभियंत्यांनी प्रमाणित केलेले आहे. उपरोक्त सगळ्या घटना बघता जिल्ह्यातील शिक्षकांद्वारे गुरु ह्या आदरणीय शब्दाला काळीमा फासत एकनिष्ठेने कार्यरत असणाऱ्या शिक्षकांना देखील तोंडघशी पाडले आहे. मुलांच्या भविष्याशी खेळणाऱ्या मुख्याध्यापक, शिक्षक तसेच बदलीसाठी खोटे प्रमाणपत्र प्रमाणित करणारे अधिकारी व सादर करणाऱ्या शिक्षकांवर जिल्हा प्रशासनातील शिक्षणाधिकारी काय कारवाई करणार? गुरुजी नावाखाली संपूर्ण भारतीय संस्कृतीला नामुष्कीत पाडणाऱ्या शिक्षकांवर राज्याचे शिक्षण मंत्री तसेच वर्धेचे पालकमंत्री पंकजजी भोयर कठोर पावले उचलतील का, की सर्रास होणारी मनमानी ही अशीच सुरू राहील, हे आता बघण्यासारखे आहे. पलाश उमाटे, Jansangram news, Wardha.